बातमी नाशिकमधून. नाशिकमधील पंचवटी परिसराचा आता कायापालट होणार आहे. केंद्र सरकारकडून 147 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. आगामी कुंभमेळ्याच्या धर्तीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिकसाठी एक अत्यंत महत्त्वाची घोषणा केली. रामकाळ पथ या ठिकाणी योजनेअंतर्गत नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये असलेल्या ऐतिहासिक सीता गुफा काळा मंदिर ते रामकुंडपर्यंत कॉरिडॉर तयार करून विकास केला जाणार आहे आणि या योजनेअंतर्गत केंद्र सरकारनं 147 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केला आहे. यामध्ये केंद्र सरकारकडून 99 कोटी रुपये तर उर्वरित निधी राज्य सरकार आणि महापालिकेकडून घेतला जाणार आहे.
एक मोठा प्रोजेक्ट आहे रामकाल पथाचा. त्या प्रोजेक्टसाठी जवळपास 99 कोटीच्या वरची रक्कम आज मंजूर झालेली आहे. सर्व जो भाग आहे त्या भागाचं सुशोभीकरण करणे, त्याला हेरिटेज लुक देणे आणि एक सिस्टमॅटिक प्रकारे तिथे ट्रॅफिक असेल किंवा जे जुने वाडे त्यांचं संगोपन असेल, त्यांची डागडुजी असेल, त्या दृष्टिकोनातून हा प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे. आणि हा जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आमच्या जो पुरातन भाग आहे या भागाला एक नवीन चित्र तिथं प्राप्त होईल.